सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. हिरवा चाफा चोळीचे खण, हळदी कुंकाचे लेते मिलेन. हिरवा चाफा चोळीचे खण, हळदी कुंकाचे लेते मिलेन. सांभाळ माझ्या संसाराचा दिवा ग, सांभाळ माझ्या संसाराचा दिवा ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग, जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग.
सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली ओवाळी ते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगुरवाडा. केला नवरात्राचा सोहळा, नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली ओवाळी ते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी, चंदन उटी, कीर्ती तुझी जगजेठी.
झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी.